आम्ही सांगायला आले, आमची भाकर आम्हाला राहू द्या, तुमची भाकरी तुम्हीच खा, आमच्या भाकरीला मागं लागू नका, आमच्या ताटात जेवायचं नाही, तुमच्या ताटातच जेवा काय जेवायचं तर. आमचे लोक इथं शांत होते, पण आता त्यांच्या पाहुणशेने आमच्या जागे झाले. आता इतका विरोध का करायचा? शांत मनाने घ्यायचं ना.
आमच्या आम्हालाच आरक्षण राहून द्यायचं, आमच्या ह्याच्यातलं मागायचंच नाही ओबीसीतलं मधलं.
आंतरवाले.
काय नाव आहे तुमचं?
द्वारकाबाई आंबेलवाले.
कशासाठी आलाय तुम्ही आज इथं?
आम्ही यायला भेटायला आलो तो ओबीसीवाले.
पाठिंबा द्यायला.
बाकी शहराला भेटायला आलो आम्ही.
का तुम्ही पाठिंबा जाहीर केलाय का?
हा.
काय सांगाल आणखी तुम्ही?
आम्ही सांगायला आले, आमची भाकर आम्हाला राहू द्या, तुमची भाकरी तुम्हीच खा, आमच्या भाकरीला मागं लागू नका, आमच्या ताटात जेवायचं नाही, तुमच्या ताटातच जेवा काय जेवायचं तर. आम्हाला बेजार केला आमच्या ओबीसी लोकांना. आमचे लोक आहेत का? आमचे लोक इथं शांत होते, पण आता त्यांच्या पाहुणशेने आमच्या जागे झाले. आता इतका विरोध का करायचा? शांत मनाने घ्यायचं ना.
त्यांचं आम्हाला राहू द्या आमची.
आमची आम्हाला भाकर आम्हाला राहू द्या, आमचं ताट वाढायला आम्हालाच राहू द्या.
तुम्ही?
आंतरवालीहून.
काय नाव आहे तुमचं?
रुक्मिणबाई चंद्रकांत दखणे.
कसे आले, कशाला आलाय तुम्ही आज?
आम्ही यांना भेटण्यासाठी आलो, आम्हाला हक्काचं आरक्षण पाहिजे.
अजून काय सांगाल तुम्ही त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल आमच्या आम्हालाच राहू द्यायचं.
असं का? हा, बोला.
आमच्या आम्हालाच आरक्षण राहून द्यायचं, आमच्या ह्याच्यातलं मागायचंच नाही ओबीसीतलं मधलं.
तुमच्या गावात पण 10 महिन्यापासून आरक्षण चालू.
आम्ही हो होतं ना, होतं ना आरक्षण बी होतं ना तिथं सुरू.
आम्ही लोक.
आम्ही जातच नव्हतो, कारण आपला स्वाभिमान आपल्याला पाहिजे ना.